नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरतीच्या अपडेट संबंधी तुमचं हार्दिक स्वागत करते मी या व्हिडिओमध्ये. तुमच्या अधिकाधिक विद्यार्थी मित्रांना ज्यांना शिक्षक भरती संबंधीचे अपडेट्स हवे आहेत त्यांना आपल्या चॅनलची माहिती शेअर करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब बटनच्या शेजारी असलेलं बेल बटन क्लिक करून ठेवा, कारण असेच अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट्स अगदी थोडक्यामध्ये तुम्हाला वेळच्या वेळी प्राप्त होतील. विद्यार्थी मित्रांनो, माध्यमिक शिक्षण विभाग जिल्हा परिषद सांगली संदर्भातील हे पत्र आहे. यामध्ये मान्य संस्थाचालक यांसाठी आणि सांगली जिल्ह्यातील सर्व मुख्याध्यापक यांकरिता माहिती दिलेली आहे आणि यामध्ये पवित्र प्रणालीमध्ये शिक्षक पदभरती संदर्भातील जाहिराती तयार करून अप्रूव्ह करून घेण्यासाठीची अंतिम सूचनाही देण्यात आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, दिनांक बावीस व पंचवीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी माननीय आयुक्त साहेबांच्या पाच वाजता व्हीसीच्या सूचना ज्या दिलेल्या आहेत या सूचनांमध्ये पवित्र प्रणालीवर येणाऱ्या पदभरतीकरिता आणि जाहिरातीकरिता अत्यंत महत्त्वपूर्ण अशी माहिती आणि सूचना सुद्धा देण्यात आलेल्या होत्या. यामध्ये दहा टक्के सवर्ण आरक्षण म्हणा, मग ई डब्ल्यू एस संदर्भातील माहिती म्हणा, त्याचबरोबर जो इतर काही अडचणी आहेत तांत्रिक त्या सुद्धा सॉल्व्ह करणं म्हणा, या सगळ्या गोष्टींचा उल्लेख केलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण मुद्दा आपण समजून घेऊया. यामध्ये संस्थांनी उद्या मंगळवारी दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी सायंकाळी पाच वाजेपर्यंत रोस्टर अपलोड केले नाही तर त्या संस्थांना शिक्षक भरती करता येणार नाही आणि त्यामुळे होणाऱ्या विद्यार्थ्यांच्या नुकसानीस सर्वस्वी संस्था ही जबाबदार राहणार असल्याची महत्त्वपूर्ण माहिती या आपल्याला पत्रकातून मिळते. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, यांना ज्यांना अगोदर पंचवीस फेब्रुवारी लास्ट तारीख दिलेली होती त्यामध्ये काही संस्थांनी माहितीही अपलोड केलेली आहे, परंतु काही पहा त्या अनुषंगाने आतापर्यंत शेहेचाळीस संस्थांचे रोस्टर सोळा व अठरा फेब्रुवारीच्या जी आर नुसार दहा टक्के सवर्णासाठीच्या आरक्षणानुसार प्राप्त झालेले आहे आणि ज्यांचे नाही प्राप्त झालं त्यांच्याकरिता ही माहिती आहे आणि यांना सव्वीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी सायंकाळी पाच वाजेपर्यंत रोस्टर अपलोड केले नाही तर त्यांना शिक्षक पदभरती करता येणार नाही अशा स्वरूपाची म्हणजे सूचना दिलेली आहे. तर ही अत्यंत महत्त्वपूर्ण सूचना असून ही अंतिम मुदत दिलेली आहे. मग येत्या कालावधीमध्ये या जाहिराती पवित्र पोर्टलवर येणार आहे, ज्यामध्ये एक ते पाच, सहा ते आठ, नऊ ते बारा यासारखी स्वतंत्र पदभरतीही होणार आहे. त्यामुळे अधिकाधिक विद्यार्थी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करायला आणि तुमच्या इतर अडचणी कमेंट बॉक्समध्ये विचारायला मात्र विसरू नका. धन्यवाद.